नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? मी पण अगदी मजेत आहे. मी नेहमीच असं म्हणत असते की चांगलं अन्न तरच चांगलं आरोग्य. यावर तुमचं काय म्हणणं आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग आज आपण बनवणार आहोत सत्यनारायणाच्या पूजेसाठी आवर्जून बनवला जाणारा प्रसाद म्हणजेच केळीचा शिरा. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त काही तामझाम नाही. आणि पण हा शिरा मी सव्वा वाटीच्याच प्रमाणाने बनवणार आहे. तो कसा बनवणार आहे ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला त्यासाठी काय करायचं, दोन पिकलेली केळी घेऊन त्याची सालं काढून चाकूच्या मदतीने कट करून घ्यायचं. काही आवडीप्रमाणे ड्रायफ्रूटचे काप कट करून घ्यायचे. एका भांड्यात सव्वा वाटी गाईचं तूप घ्यायचं आणि हे गरम करायला ठेवायचं. तूप गरम झालं की त्यात कट केलेली ड्रायफ्रूटची कापं कमी गॅसवर तुपात चांगली परतून घ्यायची. हे सर्व प्रोसेस कमी गॅसवरच करायची, कारण की ड्रायफ्रूट्स करपली की ते शिऱ्यात चांगली लागायला लागत नाही. या पद्धतीने ही ड्रायफ्रूट्स परतून झाली की त्याच तुपात कट केलेली केळीची कापं पण कमी गॅसवर मस्त परतून घ्यायची. सव्वा वाटी दूध आणि सव्वा वाटी पाणी गरम करायला ठेवायचं आणि याला चांगली उकळी आली तरच बंद करायचं. चांगलं गरम झालं तरच शिऱ्यामध्ये गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे याला चांगली उकळी आणून द्यायची. दुधाला चांगली उकळी आली की ज्या तुपात आपण केळीचे काप आणि ड्रायफ्रूटचे काप तुपात परतून घेतले, शिल्लक राहिलेल्या तुपातच आपण बारीक रवा त्या तुपात परतून घेणार आहोत. रवा पण सव्वा वाटीच घ्यायचा आणि ही सर्व प्रोसेस कमी गॅसवर करायची. याचा जोपर्यंत वा वास येत नाही तोपर्यंत मस्त कमी गॅसवर भाजून घ्यायचा. हे सर्व भाजून झालं की यात परतलेली केळीची काप, ड्रायफ्रूटचे काप घालायचे, एकत्र मिक्स करायचं आणि यात गरम केलेलं दूध, सव्वा वाटी साखर, विलायची पूड किंवा कुटून टाकलेली विलायची, तुळशीची पानं घालायची, एकत्र मिक्स करायचं आणि झाकून दहा मिनटं कमी गॅसवर याला वाफ द्यायची. दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकता मस्त मऊ आणि बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असा प्रसादाचा शिरा तयार झाला आहे. या पद्धतीने तुम्ही बनवला ना तर नक्कीच शिरा चांगला सॉफ्ट आणि खायला जास्त चांगला लागेल.